भजन कीर्तन हरिनामाच्या सुरेल लहरी. बिरोबा महाराज यांच्या उत्सवानिमित्त गजबजणार ढोमेमाळा पिंपरखेडची अध्यात्म नगरी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
मंगल वार्ता, आनंद वार्ता, सुवार्ता. सालाबाप्रमाणे याही वर्षी ढोमेमाळा पिंपरखेड येथे रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता बिरोबा महाराज यात्रा उत्सवानिमित्त समग्र हरिकीर्तन आयोजित केले आहे. आणि या वर्षीचे कीर्तनकार आहेत विनोदी ढंगातील मार्मिक समाज प्रबोधनकार ज्ञानेश पुत्र हरिभक्त परायण चैतन्य महाराज राऊत, आळंदी.
एखाद्याचा मुलगा कीर्तनकार जरी नाही झाला तरी चालल, एखाद्याचा मुलगा पखवाजा जरी नाही झाला तरी चालल, एखाद्याचा मुलगा गायनाचार्य नाही झाला तरी चालल, पण ऐका, वारकरी संप्रदायामध्ये मुलाला टाकलं तो आई वडिलाला कधीच विसरणार नाही आणि व्यसनाधीन कधीच होणार नाही का. त्याच्यामुळे हे मुलाला संस्कार लावणं ही काळाची गरज आहे बघा.
तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र बिरोबा महाराज उत्सव कमिटी, ढोमेमाळा पिंपरखेड.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.